दक्षिण मुंबईच्या शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवार yamini jadhav अडचणीत येण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळेला दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात खोटी माहिती दिल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये आयकर विभागाने yamini jadhav यांची आमदारकी रद्द करण्याची शिफारस निवडणूक आयोगाकडे केलेली होती. या प्रकरणामध्ये कारवाई झाली नसली तरी आता लोकसभेच्या तोंडावरती हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात सध्या शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवार yamini jadhav यांचा प्रचार असा सुरू आहे. महायुतीत भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेत या जागेवरून चुरस होती, मात्र शिंदेच्या शिवसेनेला ही जागा सुटली. या जागेवर मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष यशवंत जाधव यांच्या पत्नी आणि भायखळ्याच्या आमदार yamini jadhav यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. उमेदवारी जाहीर झाली असली तरी जुन्या एका प्रकरणामुळे yamini jadhav अडचणीत येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आयकर विभागानं तीन वर्षांपूर्वी yamini jadhav यांची आमदारकी रद्द करावी अशी शिफारस निवडणूक आयोगाकडे केल्याचं आता समोर आलंय. विधानसभा निवडणुकीच्या वेळी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात खोटी माहिती दिल्यामुळे ही कारवाई करण्याची शिफारस आयकर विभागाने केली होती. तसंच yamini jadhav आणि त्यांचे पती यशवंत जाधव यांच्याकडे आयकर विभागाने करापोटी एकशे त्रेचाळीस कोटी रुपये मागितल्याचीही माहिती आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूया. yamini jadhav दोन हजार वीस साली आयकर विभागाच्या रडारवर आल्या. yamini jadhav यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात तफावत असल्याचं समोर आलं. प्रतिज्ञापत्रात yamini jadhav यांनी स्वतःकडे सात पूर्णांक पाच कोटींची संपत्ती असल्याचं जाहीर केलं होतं. पती यशवंत जाधव यांच्याकडे चार पूर्णांक सहा कोटींची संपत्ती असल्याचं नमूद केलं होतं. प्रधान डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून एक कोटींचं कर्ज घेतल्याचंही प्रतिज्ञापत्रात उल्लेख आहे. प्रधान डीलर्स ही कंपनी शेल कंपनी असल्याचं आयकर विभागाच्या तपासात उघड झालं. कोलकात्यातील हवाला ऑपरेटर उदयशंकर महावार यांनी ही कंपनी उघडल्याचं समोर आलं. यशवंत जाधवांनी हवालातून पंधरा कोटी रुपये दिल्याचा महावार यांचा जबाब आहे. या पंधरा कोटींचे शेअर्स खरेदी करून ते प्रधान डीलर्स कंपनीत गुंतवणूक केली. जाधव दाम्पत्यांच्या काही कंपन्यांना हे पंधरा कोटी रुपये कर्ज स्वरूपात देण्यात आले. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या काळात यशवंत जाधव स्थायी समितीचे अध्यक्ष असताना हा व्यवहार झाला. दोन हजार बावीस साली यशवंत जाधवांच्या घरावर आयकर विभागाचे छापे पडले. बिलाकाडी चेंबर्समध्ये एकतीस फ्लॅटचा पगडी भाड्याचा अधिकार खरेदी केल्याची माहिती समोर आहे. यामिनी यांच्या आईच्या नावे भायखळ्यात इम्पिरियल क्राऊन हॉटेल खरेदी करण्यात आलं. यासह प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपात चौदा इतर मालमत्ताही खरेदी केल्याचा आयकर विभागाचा आक्षेप आहे. जाधव यांच्या कंपनीच्या चौकशीत अनेक कंपन्या केवळ कागदांवर असल्याचं उघड झालं. या प्रकरणात आरओसीने मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणात एफ आय आर दाखल केली नाही. त्यानंतर yamini jadhav आणि यशवंत जाधव यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता या प्रकरणाची चर्चा पुन्हा सुरू झाल्यानंतर आता yamini jadhav आणि यशवंत जाधवांना याबाबत विचारणा करण्यात येते. याबाबत यशवंत जाधव यांना विचारा असं उत्तर yamini jadhav देत आहेत, तर यशवंत जाधवांनी हे आरोप फेटाळून लावलेत.
अ, खरं तर माझ्यावर कुठल्याही एकशे त्रेचाळीस कोटीपैकी एकही रुपयाची कुठली मागणी झालेली नाही आहे. माझं जर तुम्ही पूर्ण ती केस पाहाल तर ए- माझ्यावर कुठलाही एकही केस नाही आहे. जे काय एकशे त्रेचाळीस कोटीचा आपण उल्लेख करताय तो यशवंत जाधव साहेबांना आपण जाऊन विचारलं तर ते योग्य आणि सविस्तर उत्तर आपल्याला देतील.
एकशे त्रेचाळीस कोटी जे आहेत ते प्रकरण मी त्यांच्याकडे अपिलेट ऑथॉरिटीकडे सोपवलेले आहे. आता ते योग्य आहे की
काय म्हणणं काय मांडलंय तुम्ही?
मी त्यांच्याकडे मांडलेलं आहे की बाबा एकशे त्रेचाळीस कोटी याचे छानबीन करा आणि योग्य की अयोग्य तर ठरवा. आता एक अपिलेट ऑथॉरिटी याच्यावरती योग्य की अयोग्य काय तो निर्णय घेईल आणि तो निर्णय असेल तर मला बंधनकारक असेल.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू झालेल्या या चर्चेने महाविकास आघाडीला मुद्दा मिळालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगली माणसं मिळत नसल्याची टीका दक्षिण मुंबईतील ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार अरविंद सावंत यांनी केली आहे.
भ्रष्टाचारी लोक, जे खोके घेणारी लोक, ज्यांच्यावर मी अधिक भाष्य करावं आणि माझी जीवा विटाळावी असं मला वाटत नाही. तुम्ही ज्या पद्धतीनं आता नोटीस आली, अशी माणसं जेव्हा उमेदवार होतात तेव्हा तुमच्यासमोर पर्याय काय आहे?
आमदार yamini jadhav आणि त्यांचे पती यशवंत जाधव यांची आयकर विभाग आणि ईडीकडून दोन वर्षांपूर्वी चौकशी सुरू होती. दोन हजार बावीस साली जाधव दाम्पत्याने एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर जाधव यांच्या विरोधातील चौकशी थंड बस्त्यात बंद झाली. मात्र आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती हा विषय समोर आल्यामुळे विरोधकांच्या हातात आयतं कोलीत मिळाल्याचं मानण्यात येत आहे. आता प्रत्यक्ष लोकसभेच्या मतदानात याचा किती परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. धनंजय दळवीसह पंकज दळवी, pudhari news, Mumbai.